नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मराठा आरक्षण आंदोलनासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील जानेवारीत मुंबईच्या दिशेने पायी मोर्चा काढणार आहेत. यावेळी मराठ्यांची संख्या तीन कोटींपर्यंत जाऊ शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हळवल फाटा येथे malvanहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या क्रुझर गाडीचा अपघात झाला. या गाडीमधून साधारण दहा जण प्रवास करत होते. या अपघातात आठ जण जखमी झाले. सुदैवाने यात कोणीही गंभीर जखमी झालेलं नाही. malvanहून मुंबईच्या दिशेने जाताना हळवल फाटा येथील अवघड वळणावर चालकाने अचानक ब्रेक लावला, त्यामुळे गाडी पलटी झाली अशी माहिती घटनास्थळावरील ग्रामस्थांनी दिली. महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा विरोध डावलून भाजपच्या कार्यकर्त्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेचा जोरदार शक्ती प्रदर्शनाने शुभारंभ केला. दरम्यान ही यात्रा kudal नगरपंचायत येथे आल्यावर त्याला विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते गोळा झाले होते. त्यानंतर त्यांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी मोदी सरकारच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या. यावरून दोन्ही गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि दोन्ही गट आमनेसामने भिडले. आगामी आठवड्यात राज्यात दाट धुके व हलका पाऊस असे वातावरण राहील. मात्र किमान तापमानात किंचित वाढ होऊन तापमान वाढेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. उत्तर भारतात अनेक भागात दाट धुके असून ते आगामी सात दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दाट धुके आणि हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेच्या वतीने देवगड बीच येथे तीस व एकतीस डिसेंबर रोजी जल्लोष महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आज रात्री आठ वाजता आमदार नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.